पारंपरिक वाद्यांच्या गजरात, भक्तिमय वातावरणात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आज मानाच्या गणरायांचे वाजत गाजत विधिवत विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून पहिला मानाचा कसबा गणपतीची मिरवणूक सुरू झाली आहे. ढोल ताशाच्या निनादात पालखीमध्ये गणरायाची मूर्ती ठेवून मिरवणूक निघाली आहे. या मिरवणूक संदर्भात कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधी वर्षा यांच्याशी संवाद साधला आहे, पाहूयात.
3-4 महिने आम्ही एकत्र काम करत असतो. शासन प्रशासनाबरोबर बैठकी असतात. गणपती मूर्ती घडवण्यापासून, सजावटीपासून, मंडप उभारण्यापासून काय हा लोकोत्सव आहे. आम्ही 200-100 जण एकत्र येत असतो आणि अचानक आज सगळं संपतं. परत आपण आपल्या बॅक टू the pavilion, आपल्या रुटीनला आपण लागतो. संमिश्र भावना आहेत, मन भरून येतं, कंठ दाटून येतो, बोलता येत नाही. पण गणपती जो जातो आहे तो परत सुजलाम सुफलाम करण्यासाठी जात आहे आणि तो परत येणार आहे. ही भावना आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे.